देशभरात माझं पहिलं मत देशासाठी हे अभियान राबवलं जात आहे. विविध माध्यमातून नवमतदार आणि तरुणांमध्ये मतदान करण्याबाबत जनजागृती केली जात आहे. अकोला शहरात चित्रपटगृह आणि मल्टिप्लेक्सेसमध्ये चित्रपट सुरू होण्यापूर्वी मेरा पहला वोट देश के लिए तसंच मतदानाचं महत्त्व अधोरेखित करणारी लघुचित्रफीत दाखवण्यात येत आहे. या चित्रफितीमुळे चित्रपट पाहायला येणाऱ्या तरूणांमध्ये मतदान करण्याबाबत भावना वृद्धिंगत होत आहे.
असं चित्रपट बघायला आलो आणि ते वेगवेगळ्या प्रकारच्या ॲडव्हर्टाइजमेंट दाखवली, तर त्यामध्ये जनजागृतीची ॲड होती. तर ते ॲड पाहून मला असं वाटले की सर सर्वांना मतदान करणे योग्य आहे, कारण देशाच्या विकासासाठी जात धर्म न पाहता सर्वांना मतदान करणे योग्य आहे. मी दोन वर्षापासून अ, मतदान करीत आहे. त्यासाठी अ, सर्वांना मला असं वाटते की सर्वांना मतदान करणे अ, समजा योग्य आहे. आता मी जे मतदान करणार आहे ते फक्त अ, देशासाठी करणार आहे व तसेच देशाच्या विकासासाठी मतदान करणार आहे.
हा पिक्चर पाहायला आलो. त्या पिक्चरच्या अगोदरचे ॲडव्हर्टाईज येते की बा देशासाठी मतदान करा, याच्यासाठी हे पाहिली मी. त्यामध्ये मला प्रेरणादायी वाटली. देशाच्या विकासासाठी, देशाच्या समृद्धीसाठी हा मतदान करणं आपलं गरजेचं.